चहा घ्यायला. ट्रेकची सुरुवात चहासोबत पाहिजे, चहाशिवाय मजा नाही. आणि हे आपलं गँग.
यमुना आती है, इधर से यमुना आती है और दोनों नदियाँ यहाँ पे आके मिलती है। और अब आप यहाँ पे देख सकते हो, पानी का पानी अलग अलग है। यहाँ पे पानी गोरा गोरा है, यहाँ पे पानी ढवळा ढवळा है.
ये देखो, ये देखो.
अहो, एक नंबर या, एक नंबर, एक नंबर. आमचा फोटो घेता घे.
एक नंबर भावा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे आपल्या ghativlogs या चॅनलच्या नवीन ब्लॉगवर. आजचा ब्लॉग हा थोडासा वेगळा आहे. वेगळा म्हणजे आज आपण एका waterfall ला चाललेलो आहे आपल्या ऑफिस कलिगसोबत. आणि हे आपलं ऑफिस गँग आता एवढी जमा झाली आहेत. अजून 1, 2, 3, 4, 5, अजून तिघंजण यायचे आहेत. असे टोटल आम्ही 8 जण आहे. चला चहा घ्यायला. ट्रेकची सुरुवात चहासोबत पाहिजे, चहाशिवाय मजा नाही. आणि हे आपलं गँग इकडे एक आहे. चला आता सुरुवात करू. त्याच्या आधी थोडासा चहा. आता आम्ही आलोय नारायणगावमध्ये. नारायणगावमध्ये नाश्ता करायचा आहे आपल्याला. आणि आपल्यासोबतच अमोल भाऊ. अमोल भाऊ काय म्हणतात? नाश्ता तर आता मस्तपैकी नाश्ता करू आणि पुढच्या प्रवासाला चालू करणार. आता भुका लागल्या, जरा खातो आता. आपला झालेला आहे सगळा आणि इथून पुढच्या आता प्रवासाला सुरुवात करूया. आणि हा पाऊस आता चालू आहे, बऱ्यापैकी आहे. आता जरा कमी आलाय. मगाडोनं खूप पाऊस होता, आता कमी आलाय. चला.
रस्ता चुकल्यानंतर 9 किलोमीटरचा रस्ता चुकलो आणि आता परत मागं आलोय. आता आलो आम्ही सगळ्यांसोबत. तर इथं आता आपल्याला तिकीट काढायचं आहे. त्यांचं एक फॉरेस्टचं एक तिकीट आहे म्हणतात बघण्यासाठी, इथे अशा पद्धतीनं. आणि हा मागचा Sahyadri चा व्ह्यू. पावसाळ्यामध्ये Sahyadri बघणं म्हणजे एक सौंदर्य, खतरनाक सौंदर्य. ही आमची हुशार मंडळी लॉक लावले हेल्मेटला आणि गाडीला अडकवायला पण नाही, म्हणजे एकानं उचलले की 3 हेल्मेट जायला पाहिजेत. हुशार मंडळी. इथं आम्ही गाडी लावल्यात आणि इथून आपल्याला पायी चालत जायचं आहे. 40 किलोमीटरचं अंतर क्रॉस केल्यानंतर आता आम्ही आलोय पायथ्याला आणि आपण आता जातोय काळू waterfall ला, म्हणजेच गॉड्स व्हॅली या नावाने प्रसिद्ध असलेला एक महाकाय dhabdhaba बदाबदा. येताना आम्हाला रस्त्यातनं का स्पीड ब्रेकर आहे का स्पीड ब्रेकर रस्ता आहे काहीच कळालं नाही. आणि आमची हुशार मंडळी मागाशी हेल्मेट लावल्यात, 3 हेल्मेट एकामेकाला लॉक केल्यात आणि गाडीला लॉक करायचं फक्त हेल्मेट लॉक केल्यात, म्हणजे एकाने उचलले की 3 हेल्मेट मिळायला पाहिजेत. आणि हा अशा प्रकारे कच्चा वाट आहे जरा जायला. अमोल भाऊ, हाऊस the जोश? बदोबदी.
और दोनों नदियाँ यहाँ पे आके मिलती है और अभी आप यहाँ पे देख सकते हो दोनों नदी का पानी अलग अलग है। यहाँ पे पानी गोरा गोरा है, यहाँ पे पानी ढवला ढवला है।
ये देखो, ये देखो, यहाँ पे सुंदर <laughs> साफ पानी है, यहाँ पे ढवला पानी है.
ये चाय चाय आ रही है, चाय और
अच्छा, यहाँ से चाय आई है, यहाँ से पानी आ रहा है,
दोनों का मिश्रण है। देखो तुम
ये मिश्रण.
देखो, आगे आगे चल के चाय
क्रॉस करायसाठी हे अशा प्रकारे दोरी बांधल्या आणि दोरीला पकडून क्रॉस करायचा आहे. आणि हा मॅन वर्सेस वाईल्ड, तुम्ही मॅन वर्सेस वाईल्ड मध्ये एंट्री केल्याबद्दल कसं वाटतंय?
एकदम भारी वाटतंय. काय ती झाडी, काय तो बदबदा.
काय ते डोंगर आणि काय ते पाणी, बदा बदा पडाला बदबदा. आणि इथं पूल पार केल्यानंतर, नदी पार केल्यानंतर, भली मोठी नदी, इथे सक्सेसफुल पार्टी बिंगो काय आहे, क्रॅक जॅक. बोल ना, कुठला आहे, कुठला असणार आहे, कुठला आहे dhabdhaba, कुठला हा?
कोणतं पण आहे जंगल कोणतं आहे? dhabdhaba Kalu waterfall.
Kalu Waterfall.
Guys, हम अभी आ चुके हैं kalu waterfall में और ये है हमारी गैंग।
गँग गेली पुढे. जंगलातून ट्रेक करत आल्यानंतर करत करत जंगलाचा ट्रेक हा संपल्यानंतर काही अशा प्रकारे पहिल्यांदा आपल्याला व्ह्यू मिळतो. God's valley. हा बाळू dhabdhaba आणि हा काळू dhabdhaba, भाऊ भाऊ आहेत दोघं जण, काळू बाळू. आणि बदा बदा पडायला लागल्यात. जंगल ट्रेक केल्यानंतर आपण धबधब्याच्या खालच्या बाजूला पोहोचलो आणि इथून आपल्याला dhabdhaba अशा प्रकारे बघायला मिळतो. हा बाळू आणि हा जो आहे तो काळू. एकदम मोठ्या प्रमाणात बदा बदा पडायला लागलाय. बदबद्यासोबत आता सरासा फोटो सेशन वगैरे पोरांनी केलाय. आता फोटो सेशन झालाय, आता आपण जरा पुढे जायचंय, जवळ बदबद्याजवळ जायचं. बदबदा तिथनं कसा पडतोय बघायचा. हा हे काय आहे, हे पुष्पगुच्छ देताना सत्कार, फोटोशूट.
सत्कार करतोय आमचा इथं आल्यामुळे. प्लॅन कॅन्सल नाही केला.
प्लॅन कॅन्सल केला नाही मित्रांनो. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
काल केला होता, काल केला होता, आज केला नाही म्हणून.
युनिव्हर्सल प्रॉब्लेम आहे हो. हा आज प्लॅन कॅन्सल नाही केला म्हणून सत्कार झालेला इथं. कसे आहेत भावना तुमच्या आता?
अहो एक नंबर, या एक नंबर, एक नंबर. आमचा फोटो घेता एक.
<laughs> फोटो नाही बोलला. एक नदी, छोटा वडा, बदाबद्याचं पाणी पडतं इथनं. हे क्रॉस करायचं आता. हे असं जंगला जंगलातनं गेल्यासारखं वाटते. ही वाट काढत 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 इथं रोप आहे. आता या रोपला अटकून तो मोठा वडा पार करायचा आहे आता.
आता त्या साईडहून ह्या साईडला रोपने आलोय. आता या साईडला उतरल्यानंतर आपल्याला तिथं जायचं आहे. हे अशा प्रकारे इथून काळू धबधब्याचा नजारा दिसतोय मस्तच. हा अशा प्रकारे थोडा पॅच मिळतोय वरती जायला. ती वरती येऊन थोडी बसले तिथं.
और हम यहाँ पे फिर से बैठे हुए हैं.
काय म्हणताय, कसं वाटतंय?
काय सांगायचे, घामच घाम आलाय, घामच घाम आलाय.
2 मिनिटांनी विचार. <laughs> 2 मिनिटांनी विचारतो.
कुठून पाणी कुठं गेले काही लक्षात येत नाही.
पावसाचं काम हा बदबदा आहे का काय आहे काय कळना झालंय. हे पाणी कसलं पडायला आलंय बाबा. ते आल्यानंतर असा पॅच आहे, जरा अवघड असा आहे. पीक डेजचा ट्रॅफिक जाम झाले इथं. सिंगल रोड आहे, वन वे वन वे आणि ट्रॅफिक जाम. आणि ट्रॅफिकवाला पण नाही इथं कोण. वाले पॅच भरपूर असा थोडासा संघर्षमय असा रस्ता इथं. थोडंसं एक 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 टप्पा जसं पार करत जाईल तसं एक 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 वाढतच चाललेलं आहे. कमीचं काय नाव घेण्यात आले. जे बघून आलेत, कसा वाटला तुम्हाला दादा?
kalu waterfall हा एक नंबर waterfall आहे महाराष्ट्रामध्ये. Sahyadri च्या डोंगरावर वसलेला हा kalu waterfall एक नंबर भावा. जय महाराष्ट्र,
बाबा जय महाराष्ट्र, जय भवानी. ट्रेक ॲक्च्युली जास्त नाही आहे, बट जितका आहे तितका तुमची हौस मिटवणार आहे नक्की. कारण जेवढं मागाडो आम्ही चाललोय, जेवढा ट्रेक कंप्लीट केला ते कशासाठी ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा व्ह्यू मिळणार असेल खतरनाक खतरनाक म्हणजे क्लास व्ह्यू आहे. I must recommended to see Kalu waterfall. हे बघा, 1 2 3, इथे एक 4 आणि ते एक 5 आहे. 5 वेळा हा dhabdhaba पडतो. थोडासा कठीण पॅच आहेत आधीमध्ये ट्रेकसाठी, तो पार केला ना तर खरं सांगतो आजपर्यंत बघितलेला सगळ्यात खतरनाक आणि भयानक आणि सुंदर dhabdhaba. हबीबी कम टू Sahyadri. मार्ग पकडलाय,
ए रस्ता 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 वापस जाने का रास्ता भाई, जीत गए जीत गए.
रस्ता मिळाला इकडे.
थरारक अनुभव होता आतापर्यंत तरी. आता परत जायच्या आधी जरा मॅगी खायची. ही मॅगी आलेली आहे. आता आम्ही परत आलो आहे, जिथे आम्ही सुरुवातीला गाडी लावली होती तिथं आता परत आलो आहे. आता इथनं त्या ब्लॉगची शेवट करतोय. त्याच्या आधी एक सांगतो की मोस्ट रिकमेंडेड प्लेस, या नक्की बघा, मस्त आहे, खतरनाक dhabdhaba आहे, बदबदा. आणि स्वतःची काळजी घ्या बघताना आणि तुमच्या सोबतच्याची पण काळजी घ्या. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.